नमस्कार, Gulmohar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मिरच्यांच्या ज्या बिया असतात त्याची चटणी बनवणार आहे. तर ह्या बिया आपण ज्यावेळेस लाल तिखट बनवून आणतो कांडप मशीनमध्ये, तर आपल्याला सोबत ते जे जाडसर राहिलेलं असतं बिया किंवा त्या मिरच्यांचे जे जाडसर साल असतात, तर त्या मावशी आपल्याला एका पुडीत बांधून देतात. तर त्याचा उपयोग मी चटणीसाठी करत असते. तर इथे मी एवढ्या ह्या त्या मावशींनी मला ह्या बिया दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये मी आता एवढा लसूण टाकणार आहे व हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालत आहे. ही बियांची चटणी जरा चवीला कमी तिखट लागते, खूप छान लागते. तुम्ही करून पहा एकदा नक्की. हे पहा, कलर एकदम भारी आलेला आहे. हे पहा, इथे ही आपली बियांची चटणी तयार झालेली आहे. ज्यावेळेस ते आपल्याला खायची असते त्यावेळेस चमचाभर घ्यायची आणि थोडंसं तेल तुम्ही गरम टाका किंवा कच्चंही तेल टाकून खाऊ शकता. खूप सुंदर लागते पोळीबरोबर. ह्या मिरच्यांच्या बियांचा उपयोग आपण जर असा केला तर वायाला काहीच जात नाही. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी थोडंसं कच्चं तेल टाकलेलं आहे, हे पाहू शकता. खूप सुंदर लागते, करून पहा नक्की. हे पहा, आता मी ही एका बरणीमध्ये ठेवून देणार आहे. बाहेरच ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवायची याला अजिबात गरज नाही. 5 ते 6 महिने ही आरामात टिकते.